भोगीची भाजी करण्यासाठी ह्या सगळ्या भाज्या: पावटा, हरभरे, वांगी, तुरीच्या शेंगा, शेवग्याची शेंग, वाटाणा, वाल, गाजर, ऊस, बोरं, टमॅटो आणि ही एक पालेभाजी म्हणून आंबट चुक्याची भाजी, तीळ. आता प्रथम आपण सगळ्या भाज्या निवडून घेऊया, स्वच्छ धुवून निवडून घेऊया. आपण ह्या सगळ्या भाज्या आता निवडून घेतल्या आहेत. शेंगा मिळाल्या तर त्या घाला किंवा मी शेंगदाणे भिजवून घेतलेले आहेत, गाजर आहे आणि पालेभाजी म्हणून तुम्ही आंबट चुका, पालक कुठलीही भाजी वापरू शकतात आणि थोडी कोथिंबीर. या सगळ्या भाज्या आपण भोगीची मिक्स भाजी करण्यासाठी निवडून घेतल्या आहेत. या भाजीला लेकूरवाळी भाजी किंवा खेंगाट असंही म्हणतात. ही भाजी भोगीच्या दिवशी अगदी अवश्य खाल्ली जाते. न खाई भोगी तो होईल रोगी अशी एक म्हण आहे, त्यामुळे ही भाजी आवर्जून केली जाते. आणि खरं कारण तर असं आहे, हिवाळ्यामध्ये भरपूर हिरव्यागार भाज्या आलेल्या असतात, त्यामुळे खरी तर हीच पद्धत आहे. त्यामुळे ही भाजी करून देवाला नैवेद्य दाखवला जातो. तेव्हा आता आपण करूया भोगीची पारंपरिक पद्धतीने केलेली भाजी. संक्रांत भोगीची भाजी करण्यासाठी तेल घेऊया. मोहरी, जिरं, हळद, ओले शेंगदाणे, बटाटा. या ज्या सगळ्या भाज्या आहेत त्याच आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. सगळ्या भाज्या कोणत्या आहेत तुम्हाला माहितीच आहे. तेव्हा या सगळ्या भाज्या आपण मिक्स करून घेऊया. शेवग्याच्या शेंगा, वाटाणा, पावटा, वाल, गाजर, वाटाणा, तुरीच्या शेंगा आणि हरभरे. हरभऱ्याचा दाणा आहे, ओल्या हरभऱ्याचा, शेंगाचा. ही बोरं आहेत, वांगी, ऊस पण आपण घालणार आहे. आणि हा आंबट चुका आहे, तुम्ही आंबट चुका, पालक याच्यातली कुठलीही भाजी घालू शकता.
आता या भाज्या आपण छान परतून घेणार आहे. सगळ्या भाज्या आपण आता या मिक्स करून घेऊया. तेलावर या भाज्या आपण छान परतून घेऊया. तेलावर परतलेल्या या भाज्या आता आपण 5 मिनटं छान वाफवून घेऊया. थोडंसं पाणी टाकून घेऊया भाज्या शिजण्यासाठी. ही भाजी वर्षातून एकदाच खाल्ली जाते, भोगीच्या दिवशी. भाजी शिजली का आपण बघूया. ताटलीवर आपण पाणी टाकून घेतलंय, तेच पाणी आता आपण भाजीत टाकून घेणार आहे. प्रथम भाजी शिजली का बघूया. भाजीत थोडं पाणी टाकून घेतलं होतं मी शिजण्यासाठी. आता हे ताटली झाकलेली होती, त्याच्यावर जे गरम पाणी झाले ते मी परत त्याच्यात टाकून घेते भाजी शिजण्यासाठी. पुन्हा आता भाजी छान शिजली आहे, आपण ती काढून घेऊया आणि तिला फोडणी देऊया. या भाजीत आपण कांदा लसूण वापरणार नाही आहे. लाल तिखट घालून घेऊया, काश्मीरी तिखट आणि लाल तिखट. आता या शिजलेल्या सगळ्या भाज्या आहेत त्या टाकून घेऊया. भाज्या तेलावर परतून का घ्यायच्या, कारण त्याला चव छान येते तेलावर परतल्यामुळे. प्रत्येक भाजी अशी छान शिजली आहे. शेवग्याच्या शेंगा पण छान शिजल्या आहेत. आता शेंगदाणा म्हणजे शेंगदाण्याचं कूट, तिळीचं कूट आणि बारीक केलेलं खोबरं हे वाटण त्याच्यात घालून घेऊया. वाटलेलं नाही आहे, मिक्सरवरती हे दळून घेतलं आहे. कुठल्याही प्रकारचं वाटण याच्यात टाकलेलं नाही आहे. फक्त तीळ, शेंगदाणे आणि खोबरं हे फक्त मिक्सरवरती वाटून घेतलेलं आहे. पण स्पेशल असं दुसरं वाटण केलेलं नाही आहे. धणे जिरे पूड घालून घेऊया.
वाटून तीळ घातलेलीच आहे, पण वरून अशी पण तीळ घालूया. भोगीची भाजी म्हटलं तर त्याच्यात तीळ हे आलेच, त्यामुळे तीळ घालून घेऊया. संक्रांत स्पेशल भोगीची भाजी. चवीपुरता मीठ, शेंगदाण्याचं कूट आणि तीळ स्पेशल घालण्याचं कारण म्हणजे हिवाळ्यामध्ये आपल्याला ऊर्जा मिळते या पदार्थांमुळे, शेंगदाणा आणि तीळमुळे, त्यामुळेच तिळीचा वापर करतात हिवाळ्यात ऊर्जा येण्यासाठी. आता या भाजीसोबत बाजरीची भाकरी तीळ घालून आवर्जून करतात.
जे काय ना ते एकदम प्रॉपर अजून नवीन आहे याच्यात की तुम्ही इथे दोन गोष्टी कमी करा, दोन गोष्टी कमी करा, किंवा प्राईस कमी करून द्या, असं नाही पाहिजे मला. हां, म्हणजे तुमच्यासाठी हे आम्ही त्यामध्ये गोष्टी ॲड करू शकतो त्याच्यामध्ये. तुम्ही हे चिंदी चपाती किती करणार असेल ना,
तर पुन्हा आपण थोडेसे तीळ टाकून घेऊया
हॉलमध्ये 10-10 हजार, 25-20 हजार गेले.
आणि थोडीशी कोथिंबीर.
40,000 गेले, 20-30 हजार.
तेव्हा तयार आहे पारंपरिक पद्धतीने तयार केलेली संक्रांत स्पेशल भोगीची भाजी, लेकुरवाळी भाजी, खेंगाट असंही त्याला म्हणतात. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.